याची स्थिती श्रीरामे त्याजिली निश्चिती, जेथवरी विषय प्रीती त्या रामा प्राप्ती कदा न घडे.
आणि ज्याला विषय असणारे आवडतात किंवा जो विषयामध्ये गुरफटलेला आहे त्याच्या जवळही असणारा प्रभू रामचंद्र येत नाहीत. आणि मी सुद्धा असणार त्या आजुळाच्या असणाऱ्या विषयामध्ये अडकून पडलो, आजुळाच्या छोट छोट्या असणाऱ्या आनंदामध्ये अडकून पडलो आणि एवढा मोठा दुःखाचा डोंगर मला या ठिकाणी अंगावर घ्यावा लागला. म्हणून असणारा भरतजी रडू लागलेले आहेत, मोठमोठ्यानं दुःख करू लागलेले आहेत. आणि प्रभू रामचंद्रासोबत तर समोर तर असणारा प्रभू रामचंद्र नाहीत, परंतु प्रभू रामचंद्राला त्या ठिकाणी बोलू लागलेले आहेत.
जेथवरी मान भीमाना जयाशी ज्ञान गर्व गहना, त्याशी न भेटती श्रीरामचरणा, प्रत्यक्ष क्षण प्रमाण मज घडे.
आणि ज्याला असणारा मान, कोणत्याही गोष्टीचा मान लागतो किंवा ज्याला असणारा स्वाभिमान कामापेक्षा जास्त आहे किंवा ज्याला आपल्याला ज्ञान आहे किंवा मलाच लय कळतं, मीच लय हुशार आहे, अशा प्रकारचे जे लोक आहेत आणि ज्याला असणारा जास्त अभिमान अशा प्रकारचा आहे अशा लोकांना प्रभू रामचंद्राचे पाय सुद्धा पाहायला भेटत नाहीत. आणि तशाच प्रकारची गती असणारी माझी सुद्धा झालेली आहे. म्हणून असणारा भरतजी दुःख करू लागलेले आहेत.
मज घड्याती दूषणा अंगी आदळले लांछना, जळो माझे बंधुपणा श्रीरामचरण अंतरले.
आणि माझ्याकडून हे महाभयंकर अशा प्रकारचं पाप घडलेलं आहे. मी माझ्या प्रभू रामचंद्रापासून दूर जाऊन एवढी मोठी चूक केलेली आहे की मला असणारा आता मरेपर्यंत याचं दुःख भोगावं लागणार आहे. आता मरेपर्यंत असणार मला का कधीही असणारा आनंदाचा क्षण पाहायला भेटणार नाही, कारण मला हे लांछन लागलेलं आहे मी माझ्या भावापासून लांब गेल्यामुळं. असा विचार करून मी काही त्या प्रभू रामचंद्राचा भाऊ होण्याच्या लायकीचा नाही किंवा भाऊ होऊ शकत नाही असं म्हणून भरतजी दुःख व्यक्त करू लागलेले आहेत.
जो मी होतो निजात्मा बंधू, तो मी झालो अति अबंधू, राम अंतरला कृपा सिंधू, मी भाग्यमंद अति दुःखी.
आणि भाग्यानं मी मंद या ठिकाणी झालेलो आहे. माझं भाग्य असणारं याच ठिकाणी मंद झालेलं आहे. माझे असणारा इथून पुढं मी अभागी अशा प्रकारचा झालेलो आहे, कारण मी असणारा सर्वात प्रिय अशा प्रकारचा प्रभू रामचंद्राचा भाऊ होतो, परंतु आता मी भाऊ न राहता त्यांचा वैरी अशा प्रकारचा झालेलो आहे, दुष्ट असणारा मी झालेलो आहे असं म्हणून असणारा भरतजी रडू लागलेले आहेत.
कैकय विद्येचा बाघू बंधू ते गेले भंगू लाविला साप्तंत्य बंधू राम कृपा सिंधू अंतरला.
आणि या ठिकाणी माझ्या मातेने, कैकेयी मातेनं असणार अविद्येमध्ये बांधून असणारा या ठिकाणी माझा सक्का भाऊ असणारा माझ्यापासून दूर केलेला आहे. अशा प्रकारचं दुष्कृत्य असणार सावतरपणा काय असतो हा माझ्या आईनं असणारा सर्व जगाला दाखवून दिलेला आहे. आणि सावत्रपणाच्या भावनेतून असणारा या ठिकाणी माझ्या प्रभू रामचंद्राला तिनं वनवासाला पाठवलं. अशा प्रकारची दयनीय अवस्था आज माझी माझ्या मातेनं केलेली आहे असं म्हणून असणारा भरत त्या ठिकाणी सभेमध्ये रडू लागलेले आहेत.
अंतरला सुखावा बधू, अंतरला स्वानंद कंदू, अंतरला निजात्म बंधू, राम परमानंदू अंतरला.
आणि माझ्यापासून प्रभू रामचंद्र असणारे दूर गेले म्हणजे असणारे मी सुखापासून दूर झालेलो आहे, माझा आनंद या ठिकाणी हरवून गेलेला आहे आणि माझा सक्का भाऊ सुद्धा माझ्यापासून आता कायमचा दूर गेलेला आहे, म्हणून मोठमोठ्याने रडू लागलेले आहेत.
दशरथे गेले परमलोक प्रयाणा, श्रीराम सावे विधला प्राण दिधला प्राण, मी वाचलो असे पापन अति कठीण उलंडेना.
आणि मी तरी कसा असा एवढा दगडासारखा झालेलो आहे, मी असणारा एवढं सगळं ऐकून जिवंत कसा राहिलो? कारण प्रभू रामचंद्र गेल्याची वार्ता कळाल्याबरोबर असणारे या ठिकाणी आपल्या पिताश्रीनं दशरथ राजांना जागेवरच असणारा प्राण सोडून दिला आणि ते स्वर्गामध्ये गेलेले आहेत, सर्व दुःखातून मुक्त ते झाले. परंतु मलाच का मरण येत नाही, मीच का मरत नाही? त्या प्रभू रामचंद्रापासून लांब जाऊन सुद्धा मी जिवंत आहे, म्हणजे मी असणारा दगडासारखा आहे असं असणारं स्वतःला दुःख त्या ठिकाणी भरतजी देऊ लागलेले आहेत.
वना जाता श्रीराम राव, राजा गेला सांडोनी देहो, मी महापातकी उरलो पाहो, देह मोह छेदवेना.
आणि मी या देहाच्या मोहामध्ये अडकलेलो आहे की काय, म्हणून असणारा मला हा देह सुटत नाही. कारण प्रभू रामचंद्र गेल्याबरोबर असणार काही क्षणातच त्या ठिकाणी दशरथ राजांनी आपला प्राण सोडलेला आहे. परंतु मी असणारा अतिशय पापी अशा प्रकारचा असल्या कारणानच मी या ठिकाणी मरत नाही किंवा मला मरण येत नाही असं म्हणून असणारा भरतजी दुःख व्यक्त करत आहेत.
दुरी जाता रघुनाथ, तात्काळ देह त्यागिला दशरथे, मी पापी उरलो भरत, आज्ञापी मृत्यू मज नये.
आणि प्रभू रामचंद्र दूर गेल्याबरोबर असणाऱ्या दशरथ राजांना लगेच मरण आलेलं आहे, परंतु तसं मरण मला काय येत नाही, मी असणारा निश्चितच पापी अशा प्रकारचा असावा किंवा घोर पाप असणारं काहीतरी माझ्या हातून घडलेलं असावं, म्हणूनच मला या ठिकाणी मरण येत नाही, म्हणून असणारा मोठमोठ्याने रडू लागलेले आहेत.
दुरी जाता श्रीरामासी, दशरथे सांडिले देहासी, मी उरलो पापरासी दुंदुखासी भोगवया.
आणि द्वंद्व दुःखामध्ये राहिलेलं सर्व दुःख भोगण्यासाठी असताना मी जिवंत राहिलेलो आहे. कारण प्रभू रामचंद्र गेल्याबरोबर दशरथजी तर गेले, परंतु माझ्याकडून काहीतरी पापाच्या राशी लागलेल्या असावात किंवा नकळत का होईना माझ्याकडून महान पातके घडलेले असावेत, म्हणूनच असणारे हे दुःख भोगण्यासाठी मला असणार या ठिकाणी जिवंत सोडलेलं आहे. का मला मरण येत नाही म्हणून परत परत असणाऱ्या डोक्यावर हाणून घेऊ लागलेले आहेत आणि रडू लागलेले आहेत.
अज्ञापी मज नाही मरणा तरी मृत्यूने मला पण काळाचे झाले काळे वदना माझे देह बंधन छेदवेना.
आणि मी आता सुद्धा मला का मरण येत नाही, माझ्या मरणालाच मरण आलंय की काय, काळाचं तरी कुठं तोंड काळ करून काळ बसलेला आहे, का मला असणारा येत नाही, का त्याला असणारं माझं मरण असणार त्या ठिकाणी त्याला घेता येतंय की नाही, का याच्यातून मुक्त मला त्याला शरीरातून करता येतंय का नाही, अशा प्रकारे काळाला सुद्धा त्या ठिकाणी भरतजी बोलू लागलेले आहेत.
राम विहारे धड फुडा मृत्यूने मला बापुडा मी राहिलो काळाचा कांकडा दुःखाचा हुडा अतिदुखी.
आणि मृत्यू असणारा या ठिकाणी प्रभू रामचंद्रापासून दुरावल्यामुळे मला मृत्यू सुद्धा असणारा या ठिकाणी येत नाही. या काळाचे फटके खाण्यासाठी मला प्रभू रामचंद्रांनी जिवंत ठेवलंय की काय, एवढं दुःख असणारा भोगण्यासाठी मला जिवंत ठेवलंय की काय, मला का मरण येत नाही, या क्षणी असणारा या देहातून माझा आत्मा निघून जावा, मी असणारा या क्षणी मरावा, अशा प्रकारची भावना असणारा भरतजी व्यक्त करू लागलेले आहेत.
श्रीराम वन जाता जाना मृत्यूने सांडिला पुला प्राण आता मजला मारी कोणा मी पापी पूर्ण उरलो से.
आणि प्रभू रामचंद्र वनाला गेल्याचं दुःख असणार त्या मृत्यूलाही झालंय की काय, आणि मृत्यू सुद्धा त्या ठिकाणी मेलाय की काय, जर मृत्यू मेला असेल तर माझं मरण असणार कोण करणार आहे, कधी मला मृत्यू येईल, कोण माझा मृत्यू करेल किंवा कोण माझा घात करेल, असं म्हणून असणारं भरतजी दुःख करत आहेत. मी आज मरायलाच पाहिजे, मी जिवंत राहून असणार काही सार्थ करू शकत नाही, असं म्हणून भरतजी रडू लागलेले आहेत.
जिता जीव जिता जीव वेना रामाविना काळ निमला नये मरणा माझे अतिशय दुःख दारुण निवारी कोण रघुनाथा.
आणि हे प्रभू रामचंद्रा, मी प्रभू रामचंद्राशिवाय जगू शकत नाही आणि काळ सुद्धा या ठिकाणी मला मारायला येत नाही. मी असणार आता करू तरी काय करू, प्रभू रामचंद्राशिवाय माझा जगणं असणार होणार नाही, असं म्हणून आपल्या भावाची आठवण काढून मोठमोठ्यानं भरत राजा असणार रडू लागलेले आहेत.
ऐशी बोलत बोलता बोली धरणीवर अंग घाली, श्रीराम माझी निज माऊली केवती केली चुकवली.
आणि असं बोलत बोलत असणारा रडता रडता त्या ठिकाणी धरणीवर लोळू लागलेले आहेत, म्हणू लागलेले आहेत, प्रभू रामचंद्र ही माझी माऊली म्हणजे माझी आई आहे आणि माझी आई जर मला सोडून गेली तर मी असणारा कसा राहू, मला कोण असणार या सुखादुखातून बाहेर काढणार आहे, माझा सांभाळ असणार कोण करणार आहे, म्हणून असणारा भरतजी मोठमोठ्यानं रडू लागलेले आहेत.
श्रीराम माझा देई भेटी, सांगेन जीवींच्या गुह्य गोष्टी, श्रीराम चरण देखे दृष्टी, म्हणून पिटी ललाट.
आणि हे प्रभू रामचंद्रा, मला तुम्ही असणारा भेट द्या, तुम्ही जर मला नाही भेटलात तर माझ्या मनातील हे दुःख असणारं मी सोडायचंय तरी कुणापाशी, तुमच्याशिवाय असणारं मला कोण आहे, तुमच्याशिवाय मी जगू शकत नाही, तुम्ही असणारं मला लवकर तुमचं दर्शन तरी असणारं घेऊ द्या, म्हणून आपल्या कपाळावर मोठमोठ्यानं भरतजी हाणून घेऊन रडू लागलेले आहेत.
राम माझा निजात्मा, राम माझा जीवात्मा, राम माझा परमात्मा, तो कामा विसरला.
आणि माझा आत्मा अशा प्रकारचे प्रभू रामचंद्र आहेत, माझा जीव सुद्धा असणारा ते प्रभू रामचंद्र आहेत, माझा श्वास सुद्धा प्रभू रामचंद्र आहेत. आणि असे प्रभू रामचंद्र जर माझ्याजवळ असतील किंवा अशा प्रभू रामचंद्राची माझी असणारी निश्चिंत भक्ती असणारी त्यांच्यावर असेल तर मला सोडून प्रभू रामचंद्रा तुम्ही गेलात तरी का गेलात, म्हणून असणारा भरतजी दुःख करू लागलेले आहेत.
केवता गेला श्रीरामा, भेटी देईजे मेघश्यामा, धाव पाव पुरुषोत्तमा, माझ्या भवभ्रमा निवारी.
आणि त्यावेळेस असणार हे प्रभू रामचंद्रा, तुम्ही गेलात तरी कुठं गेलात, लवकर असणार या ठिकाणी या, मला या दुःखातून असणार तुम्ही बाहेर काढा, माझे जे काही असणारे भ्रम होऊ लागलेले आहेत, हे जे दुःख असणार मला होऊ लागलेलं आहे, या ज्या संसाराच्या जाळ्यामध्ये मी अडकलेलो आहे किंवा या विषयामध्ये किंवा या दुःखामध्ये मी अडकलेलो आहे, याच्यातून मला तुमच्याशिवाय कुणीही बाहेर काढू शकत नाही, म्हणून लवकर येऊन मला असणार याच्यातून बाहेर काढा, अशी विनंती असणार भरत प्रभू रामचंद्रांची करू लागलेले आहेत.
श्रीराम धाव पावता तडी, वेगी पावे लवड सवडी, मज लागी घालणी उडी, माझ्या दुःख कोडी निवारी.
आणि धाव पाव अशा प्रकारची विनंती करू लागलेले आहेत. हे प्रभू रामचंद्रा, मला असणार अशा प्रकारचा दुःखाचा डोंगर आहे ज्याचं निवारण असणार तुमच्याशिवाय कोणी हे करू शकत नाही, म्हणून पटकन येऊन असणारे या दुःखाच्या सागरातून मला बाहेर काढा अशी विनंती करू लागलेले आहेत.
प्रभु
रामचंद्र भगवान की जय. महाराज की जय.